नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासाठी 2 in 1 अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ज्यात तुम्हाला कटलेटचाही स्वाद भेटेल आणि ब्रेड रोलचाही स्वाद भेटेल. अगदी 8 ब्रेडचे स्लाईस वापरून आपण 40 ब्रेड रोल बनवणार आहोत. यात तुम्हाला ब्रेड लाटायची झंझट नाही किंवा स्टफिंग करायची झंझट नाही. अगदी साधी सोपी पद्धतीने ब्रेड रोल आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं 8 ब्रेडचे स्लाईस लागणार आहेत. कोणताही ब्रेड तुम्ही वापरू शकता. इथं मी साधेच ब्रेड घेतलेले आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ब्रेड मऊ पडण्यासाठी आपल्याला इथं 5 ते 6 चमचे इतकं दूध घालायचं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. दुधामुळे छान असं ब्रेडला टेस्ट येतं, त्यामुळे मी इथं ब्रेडला दूध वापरत आहे. तुम्ही पाणी घातलं तरी हरकत नाही. आता हे ब्रेड आपल्याला 5 ते 7 मिनटं इतकं भिजत ठेवायचं आहे. आता एक वाटी मटार घेत आहे, त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालत आहे. तर मटार घेणं हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आता ह्याचा मस्त फाईन पेस्ट बनवून घेत आहे. तर आता एक कढई ठेवायची आहे गरम करायला, त्यात 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा आलं आणि एक बारीक तुकडा केलेले कांदा घालायचा आहे. 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतलं की त्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर तेलामध्ये परतली की छान त्याला टेस्ट येतं. आता बारीक पेस्ट केलेलं मटारचं पेस्ट आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता इथं मी स्वीटकॉर्न वापरत आहे. स्वीटकॉर्न मुलांना आवडतात म्हणून मी ह्याच्यामध्ये घालत आहे. तुम्हाला हव्या त्या भाजी तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता 3 बटाटे उकडून स्मॅश करून ठेवले होते, ते घालून आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. आता इथं अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसालासुद्धा घालायचा आहे. आणि इथं मी जे डॉमिनोजसोबत भेटतात ते सीझनिंग घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मसाला मस्त परतून घ्यायचा. वासच इतकं भारी येत आहे ना, खूप मस्त लागतं हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे मसाले सगळे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये हवे ते तुम्ही भाज्या ॲड करू शकता, गाजर वापरू शकता, कॅप्सिकम घालू शकता, तुम्हाला आवडीच्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि जे नको आहे ते स्किप करू शकता, पण ह्याच्यामध्ये बटाटे घालणं कंपल्सरी आहे. आता आपले ब्रेड मस्त भिजलेत. आता हाताच्या सहाय्याने मस्त त्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. स्नॅक्सला किंवा मुलांच्या बर्थडे पार्टीला, किटी पार्टीला तुम्ही हे बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात बनवून जातात. तर मस्त असं आपण त्याला मळून घेतलेलं आहे ब्रेडला. आता हे ब्रेड आपण बटाट्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं कॉर्नफ्लोअर घालत आहे. कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तुम्ही मैदासुद्धा घालू शकता. घालून सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सारण घट्टच होतं, त्यामुळं जर तुम्हाला वाटलं बटाटा जास्त शिजला आहे, पातळ झालेला आहे म्हटलं तर तुम्ही अजून 1-2 ब्रेडचे स्लाईस तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्याचे आपण रोल बनवून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही रोल बनवू शकता. ह्या साईजने 35 ते 40 रोल तुम्ही आरामात बनवू शकता ह्या प्रमाणात. आता इथं दाखवल्याप्रमाणे मी छान असे ह्याचे असे लांब लांब रोल बनवून घेत आहे. हे एवढे प्रमाण वापरून तुम्ही 35 ते 40 रोल आरामात बनवू शकता. आणि हे ब्रेड रोल तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून हवं त्यावेळेस तळून खाऊ शकता. आरामात 15 दिवस फ्रीजमध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकता. आता आपल्याला इथे एक घोळ बनवायचा आहे. 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेत आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून हे व्यवस्थित एक मस्त असं त्याचं स्लरी बनवून घ्यायचं आहे. हे कॉर्नफ्लोअरमुळं लगेच घोटाळे बनून जातात, तर असं चमच्याच्या साहाय्याने मस्त पटापटा हलवून त्याचं छान एक असं आपल्याला घोळ बनवून घ्यायचं आहे. आता हे घोळ आपलं मस्त तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहेत, तर हे मी घरीच बनवली आहे ब्रेड क्रम्स. तर आता हे आपल्याला जे बनवून ठेवलेलं ब्रेड रोल आहेत ते आपण स्लरीमध्ये बुडवून ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचं आहे. हे घोळून ठेवलेले ब्रेड rolls तुम्ही फ्रीजमध्ये एका एअरटाईट कंटेनरमध्ये 15 दिवस आरामात ठेवू शकता आणि हवे त्यावेळेस तुम्ही हे तळून खाऊ शकता. असं एका मागून एक आपल्याला सगळे ब्रेड रोल अशा पद्धतीने बनवून तयार करून ठेवायचं आहे. आता एवढ्या प्रमाणात आपले 40 ब्रेड रोल तयार होतात. 35 ते 40, थोडेसे जास्त कमी, प्रत्येकांचं बनवायची पद्धत वेगळी असते, त्यामुळे 35 ते 40 ब्रेड रोल आरामात बनवू शकता एवढ्या प्रमाणात. आता तेल गरम करायला ठेवायचे कढईमध्ये. तर गरम झाले की आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायचे. मीडियम फ्लेमवर मस्त असे गोल्डन कलर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अगदी बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असे मस्त असे लागतात ब्रेड रोल. तर तुम्ही ह्याच्यामध्ये मॉन्झरेला चीजसुद्धा वापरू शकता किंवा नॉर्मल चीजसुद्धा वापरू शकता. तर चीज वापरल्याने अजून मुलं आवडीने खातील आणि चवसुद्धा अप्रतिम लागतं. सॉससोबत, ग्रीन चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता मस्त असं कलर आलेला आहे. आता हे ब्रेड रोल मस्त असे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. आतापर्यंत रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा.
एकसारखं कलर आलेला आहे, मस्त असं गोल्डन कलर आलेला आहे. आता हे सगळे ब्रेड रोल तळून घेऊयात किंवा जेवढं लागतं तेवढं तळून घेऊन तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून नंतरसुद्धा खाऊ शकता. आता मस्त आपले ब्रेड रोल तयार आहेत. मी तुम्हाला दाखवते. बाहेरून असं मस्त क्रंची बनतात आणि आतूनसुद्धा एकदम छान लागतं. खूप असे टेस्टी असे ब्रेड रोल हे बनून जातात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.